सगळ्यांना. ओ, दाखव gift. तर कियाराला दिलेले आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
हाय बोला.
Whispering pines, secrets untold.
Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दिवाळी संपली, भाऊबीज आली, तर इतकं घसा मला दुखतोय. सगळं दिवाळीचं आवरून तुम्ही बघितलं असेल, साफसफाई वगैरे करून जेव्हा आपण शांत बसतो ना तेव्हा दुखणं जास्त येतं. तर इतका घसा, सर्दी, खोकला, हातपाय इतके दुखत आहे ना. आणि आज भाऊबीज आहे आणि रेडी पण व्हायला टाईम नाही आहे. तर आवरलं इतक्यात, स्वयंपाक केला, वैभव गेले हॉस्पिटलला. आणि आता भाऊबीज असल्याने कियाराला थोडंसं रेडी केलं आहे, आवरलं आहे. तर ती ओवाळून देईल. काल नारळ वगैरे घेऊन आली ती. आणि चला आता तिला ओवाळायला लावू, का तिला भूक पण लागलेली, मग तिला जेवण देईल. चला ताट तयार करून घेऊ. तर आता इथे ताट तयार करते विहानला ओवाळण्यासाठी. आणि वैभव पण गेले हॉस्पिटलला, तर त्यांच्या बहिणी येतात दरवेळेस, पण मग आता कोणीच नाही आहे, कारण हेमंत भैया पण नाही आहे, वैभव पण नाही आहे. आणि मोठे जे माझे जेठ आहे ना ते बहुतेक संध्याकाळी येतील तर येतील. आणि तुम्हाला माहिती आहे, माझा भाऊ रशियाला आहे, तर त्याला पण ओवाळण्यासाठी मी माहेर जाऊ शकत नाही, कारण तो रशियाला आहे. त्याला मी मेसेज केला तर तो तर असं आहे. बघू आता माहेरी जमलंच तर जाता येईल, जाऊ, जेव्हा जाईल ना तेव्हा सांगेलच. पण इथे आता विहान आहे, तर विहानला कियारा ओवाळून घेईल. तर असं भाऊबीजचं ताट केलेलं आहे तयार, बघू शकता. आणि त्याच्यात अंगठी ठेवते माझी. आणि काय म्हणत होती मी, काल जो माझी छोटी जाऊ आहे ना, तिच्या मुलाने कियारासाठी ऑलरेडी गिफ्ट दिलं, कारण तो पण नाही आहे. भाऊबीजचं गिफ्ट हे दिलेलं आहे कियाराला. आणि विहान आता गिफ्ट देणार आहे कियाराला काहीतरी, ते तुम्हाला दाखवतेच. चला आता थांब. तर कियारा आमची अशी रेडी झाली. उभी राहून दाखव बरं कियारा तिकडे. उभी राहा. उभी राहा. तर बघू शकता अशी रेडी झालेली आहे.
Under the boughs where the Shadows play.
ओवाळशील ना? पुढे सरक अजून.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
Shoes. Light लागते लागेल, कसं लागेल? नंतर लागेल लाईट. लाईटची शूज आहे हे. चार्जिंग केली लागतात नंतर लाईट. चाललं का मग? हा? असे शूज आणलेले आहे छानपैकी.
The dawn paints
तिला शूज घालते. तिला कालपासून तिला म्हटलं घालू नको, फक्त घालून बघितले होते एकदा. तुला आता घालून देते. हां हां, घाल. आपण पाय कियाला तिकडचा. हा, तो पण आपण पाय असं उचल. तो तो तिकडचा. तर बघू शकता अशी लाईटची शूज रात्री छान दिसतील. दाखव की या जवळ वरती करा अशी पॅक आहे. हा, छान आहे. हा, इकडे इकडे तुला अशी तिचे लाईटचे शूज घेतलेले आहे, तिचे खूप फेवरेट होते, तर असे घेतलेले. आवडले तुला? आवडलं गिफ्ट भाऊबीजचं? आणि ईशानने काय दिलं ते दाखव बरं. ईशानने काय दिलं इकडे बघ. तर ईशानने तिला टेडी दिलेला आहे कालच. दाखव की यार इकडे.
इतके टेडी आहे तिच्याकडे. तर आता हे परत दाखव. तर हे ईशानने दिलं भाऊबीजचं गिफ्ट. छान आहे ना हे पण. हे हे अशी तिचे गिफ्ट आहे भाऊबीजचे. चला, आता तिला जेवण देते आणि मी पण चहा पिते मी, कारण घसा इतका दुखतोय आणि मग दुपारी बोलली तुमच्याशी.
तर इथे दुपारी तर काय बोलता आलं नाही मला, कारण माझी तब्येतच बरी नव्हती. तर इथे संध्याकाळी भाऊबीजचा कार्यक्रम होतोय. सगळे वरती मस्त सगळे मुलं जमलेले आहे. आता दरवर्षी भाऊबीजला आणि रक्षाबंधनला सगळे असे जमतात आणि छान असं भाऊबीज सेलिब्रेशन होतं, रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं. तर इथे कियारा मस्त ओवाळलं कियाराने आणि तिला गिफ्ट पण मिळालेलं आहे, बघू शकता. आणि येलो ड्रेसवाली आहे ती विदिशा, माझ्या मोठ्या जावेची मुलगी. तर ती खूप सांभाळते सगळ्या मुलांना आणि खूप छान तिचा स्वभाव पण आहे. आणि तेच इथे मस्त गिफ्ट देणं, ओवाळणं वगैरे चालू आहे छानपैकी. आणि आता फोटो सेशन पण होणार. आणि ही माझी मोठी जाऊ आहे श्रुतिदी. तर तेच तेव्हाच येतात ते, मुंबईला असतात, मुंबईला राहतात ते. तर इथे मायरा ऐकतच नव्हती, कारण ती छोटी ना, तर तिला आम्ही इतका प्रयत्न केला, ओवाळ ओवाळ ओवाळ, कुंकू लाव, पण ती काहीच नाही करत नव्हती. तिला गिफ्ट दिले तर ती ऐकत नव्हती. मग इथे मुलांचं मस्त फोटो सेशन म्हटलं करू, तर इथे छान बसवलं त्यांना, उभं केलं, तर एवढे मस्त बच्चा कंपनी आहे आमची, बघू शकता.
ये हाय बोला, हाय.
तर दरवर्षी असं होतं भाऊबीजला आणि आपल्या याला रक्षाबंधनला.
स्टेला. झोपली.
घाबरली. फटाके फुटताना.
हा.
तर इथे झालेले आहे. आता मायराची मम्मी आली, म्हणजे माझी छोटी जाव. छोटी जाव आहे पण वयाने मोठी आहे आणि मी वयाने छोटी आहे पण मी मोठी जाव आहे तिची. तर ती आलेली आहे, तिने शेवटी घेतलं, ओवाळलं मायराच्या बद्दल. तर तेच असं आमचं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं आहे. आवडला असेल हा छोटासा ब्लॉग, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय बाय आणि हाईप्स करायला विसरू नका. चला, बाय.